माढा तालुक्यातील चिंचोली गावात दोन गटात मारहाण, तेरा जणांविरोधात गुन्हा दाखल. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की शेतातील रस्त्यावर टाकलेला मुरुम काढण्याच्या कारणावरून माढ्यातील चिंचोलीत दोन गटात मारहाण, शिवीगाळ झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे तेरा जणांविरोधात माढा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून ज्योती हनुमंत लोंढे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कामिनी अनपट, वैशाली अनपट, सौदागर अनपट, मधुकर गवळी, नागनाथ अनपट, मीनाबाई अनपट, बाबासाहेब लेंडवे, राजाराम लोंढे, अंजनाबाई माळी, ताई माळी, विकास अनपट शेतातील रोडवर टाकलेला मुरुम काढा म्हटल्याच्या कारणावरून शिवीगाळ व धमकी देऊन मारहाण करून जखमी केल्याचं फिर्यादीने म्हटलंय. तर दुसरी तक्रार सौदागर अनपट यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ज्योती हनुमंत लोंढे, पद्मिनी विठ्ठल लोंढे या दोघांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. शेतातील रोडवर टाकलेल्या मुरुम व माती काढण्याच्या कारणावरून शिवीगाळ व धमकी देऊन हातात दगड घेऊन पायावर मारून जखमी झाल्याचं फिर्यादीनं म्हटलंय. याच्याबद्दल पोलीस अजून तपास करत आहेत.
तुमचा सगळ्यांचा ते इथं काय संबंध होता पण नेमकं लोकांच्या रानात वाट काय कोर्टानं आदेश दिला काय तुला इथं वाट आहे म्हणून? कुठला आदेश आहे सांग मला, इथं वाट आहे ती कुठला आदेश आहे तुझ्याजवळ? हा चल तू घरात धावती. आदेश असता तर गपत बसली नसती तू.